नाही, त्यामुळे विरोधक जे आहे ते सरकारला धारेवर धरतायत.
तो विषय वेगळा आहे, तो विषय माझ्या अखत्यारीतला नाही आहे, तो विषय राज्य शासनाच्या अखत्यारीतला आहे, त्याविषयी यथोचित वेगळा विचार केला जाईल.
सर, जिल्ह्यामध्ये पाणी टंचाई,
विखे पाटलांवर शेतकऱ्यांची फसवणूक केली म्हणून गुन्हा दाखल झालेला आहे, काय सांगणार?
ते, ते, ते तो विषय मला या ठिकाणी प्रत्यक्षात माहिती नाही, त्यामुळे त्या विषयाची माहिती घेऊन मी आपल्याला कळवतो, मलाही सांगता येणार नाही.
बंद केलेली आहे, काय सांगणार?
पीक विमा योजनेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात गैरप्रमाण या गैरप्रकार या ठिकाणी राज्य शासनाच्या निदर्शनास आले आणि त्यामुळे त्या योजनेमध्ये बदल करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. पूर्वी सारखीच योजना या ठिकाणी सुरू राहील, परंतु तेवढ्यावर न थांबता राज्य सरकारने भांडवली गुंतवणूक करण्यासाठी दर वर्षाला पाच हजार कोटी रुपयाची गुंतवणूक करण्यात याविषयी या विषयामध्ये आणि गरज पडल्यास अधिकची गुंतवणूक या ठिकाणी राज्य सरकार करायला तयार आहे. परंतु एक वेगळं शेतकऱ्यांना आधार मिळण्यासाठी एक वेगळं पाऊल या ठिकाणी राज्य शासनाने उचललेलं आहे, त्याचं सुद्धा मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो.
जाती
नाही येतील ना, ते पण येणार आहेत, ते पण वेळ आहे.
पवार परिवार एकत्र होतील असं वाटतं आपल्याला?
तर राज
काय कशा पद्धतीने शुभेच्छा देणार महाराष्ट्राच्या जनतेला?
महाराष्ट्राच्या जनतेला महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा आहेच, परंतु नंदुरबारमधील आमच्या सर्व बांधवांना भगिनींना अत्यंत मनापासून या ठिकाणी एक मेच्या महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देतो. शिवाय कामगार दिन आज म्हणून आहे, देशभरामध्ये कामगार दिन साजरा होतो, त्या कामगार दिनाच्याही मनापासून शुभेच्छा आहेत. आज नंदुरबार जिल्ह्यामध्ये अनेक उपक्रमाचं या ठिकाणी उद्घाटन होणार आहे, अनेक उपक्रम सुरू करणार आहोत. नंदुरबार जिल्हा हा काट टाकेल आणि वेगळं काम या जिल्ह्यामध्ये उभं करण्यासाठी आमची सर्व टीम या ठिकाणी कामाला लागलेली आहे.
सर, जिल्हा कशा पद्धतीने पाहतो?
अनेक समाजाची जातीनिहाय जनगणना होण्याची मागणी अनेक वर्षापासूनची होती. केंद्रीय मंत्रिमंडळाचं मी मनापासून अभिनंदन करेल, धन्यवाद देईन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना की त्यांनी या जनगणनेला हिरवा कंदील दिलेला आहे आणि लवकरात लवकर ही जनगणना सुरू होईल. तर त्यावेळेस मी आता जिल्हाधिकारी महोदयाकडे माझी मिटिंग आहे, कुठे कुठे पाणी टंचाईची अडचण आहे, कुठे आपल्याला टँकर सुरू करावे लागतील, कुठे जलजीवन योजनेमध्ये आपण त्या योजना घेतलेल्या आहेत, काही गावांसाठी सोर्स कुठे पाहिलेले आहेत, त्याची सर्व माहिती घेऊन येणाऱ्या वर्षभरामध्ये पुढच्या वर्षी पाणी टंचाई जाणवणार नाही अशा प्रकारचा या ठिकाणी प्रयत्न आमचा सुरू आहे.
नव्हतं.